Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. कोणाला किती मोर्चे आणि आरोप करायचे ते करू द्या, या आरोपांना आपण दोन महिन्यांनी उत्तर देऊ. सध्या तालुक्यात बऱ्याच मंत्रा फिरत आहेत, त्यांच्यापासून सावध राहा, तालुक्याचा संस्कृतपणा सोडू नका असा सल्ला देतानाच गावातील प्रत्येक कार्यकर्त्यांनी दहा कुटुंबियापर्यंत योजना पोहोचून विरोधकांना कामातून उत्तर द्या असे आवाहन खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केलं आहे. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील व कोपरगावचे आमदार आशुतोष काळे यांच्याकडून राजकीय दृष्टिकोन ठेवून कोल्हे गटाच्या ताब्यातील ग्रामपंचायतींना निधी वाटपात दुजाभाव केला जात असल्याचा आरोप भाजपचे विवेक कोल्हे यांनी केला होता. देवळाली प्रवरात लाळ खुरकतचा नवा विषाणू जोमाने पसरत आहे. अनेक गायी आणि वासरे मृत्युमुखी पडली. याबाबतचे याबाबतचे वरिष्ठ पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांसह विभागीय रोग अन्वेषण प्रयोगशाळा पथक काल शनिवारी देवळाली परिसरात दाखल झाली. जनावरांच्या बाधित गोठ्यांवर जात जनावरांची प्रत्यक्ष तपासणी केली. काय खबरदारी घ्यायची आणि काय उपाययोजना करायची याबाबत मार्गदर्शन केलं आहे. नाशिक जिल्ह्यातील तेरा वर्षीय अल्पवयीन मुलीचा विनयभंग झाल्याची घटना समोर आली आहे. दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारीला दुपारी हा प्रकार घडला असून या प्रकरणी शुक्रवारी रात्री उशिरा संगमनेर शहर पोलीस ठाण्यात मुलीने दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी घुलेवाडी येथील एका मुलाविरोधात गुन्हा नोंदविला आहे. स्वामी रमेश तामचीकर असे गुन्हा दाखल झालेल्या मुलाचं नाव आहे. संगमनेर नगर परिषदेच्या हद्दीतील संजय गांधी नगर आणि परिसरातील झोपडपट्टी पुनर्वसन करण्यासाठी महसूल मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या सूचनानुसार शनिवारी जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी अन्य अधिकाऱ्यांनी या परिसराची पाहणी केली. तसेच रहिवासी नागरिकांनी संवाद साधला. झोपडपट्टी विकासाचा फेरविस्तार आराखडा सादर करण्याच्या सूचना जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी दिल्या आहेत. पारनेर तालुक्यातील दक्षिण भागाला वरदान ठरणाऱ्या मांड ओहळ धरणात अत्यल्प पाणीसाठा शिल्लक असून कान्हूर पठार वीज दरेत टँकरला मंजुरी मिळाली आहे. पळसपूर, काताळवेढा, हांडेवाडी हांडेवाडीसह सुमारे तीस गावांमध्ये पाणी टंचाईचे झळा जाणवू लागले आहे. तालुक्यात सध्या पाणी टंचाई स्थिती गावोगावांसह वाडी वस्त्यांवर निर्माण झाली आहे. तालुक्यातील तहान भागविणाऱ्या मांड ओहळ धरण परिसरात प्रशासनाच्या वतीने टंचाई क्षेत्र जाहीर करण्यात आलं आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. इतरांचे आधार कार्ड, पॅन कार्ड मिळवून त्याद्वारे कोणत्याही बँकेचे बनावट क्रेडिट कार्ड तयार करायचे, त्यावर व्यवहार करून हजारो रुपयांचा अपहार करायचा, त्याचा सिबिल खराब करायचा. या गुन्ह्यातील तीन जणांच्या टोळीला राहुरी पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी दिली आहे. नवाब उर्फ सोनू हबीब सय्यद, असलम उर्फ भैया चांद पठाण, कारभारी देवराम गुंड अशी वेगवेगळ्या ठिकाणावरून अटक केलेल्या आरोपींची नावं आहेत. शिर्डी लोकसभा मतदारसंघाची जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडेच आहे. आम्ही येथे प्रचारास सुरुवात केली आहे. वंचित बहुजन आघाडीचे ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडी सोबतच राहतील. त्यांनी त्या जागा मागितल्या आहेत, त्यावर सोबत घेऊन महाविकास आघाडीचे नेते चर्चा करतील. ही बाब वगळता महाविकास आघाडीचे जागा वाटप निश्चित झाले, त्यावर आता चर्चा होणार नाही, अशी माहिती खासदार संजय राऊत यांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे. माहेरून पैसे आणण्याची मागणी करत पहिल्या पत्नीला घटस्फोट न देता दुसरं लग्न केल्याप्रकरणी पतीसह सहा जणांवर नगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना दोन हजार पाच ते दोन हजार वीस दरम्यान घडली. अविनाश रामलाल चव्हाण, रामलाल यादव चव्हाण, अशोक रामलाल चव्हाण, संगीता अशोक चव्हाण, अंकिता अशोक चव्हाण, वर्षा अविनाश चव्हाण असे गुन्हा दाखल झालेल्या व्यक्तींची नावं आहेत. नागरिकांची ग्रामपंचायतीची घर व पाणीपट्टी भरण्याची फारसी मानसिकता नसते. मात्र काष्टी ग्रामपंचायत सत्ता परिवर्तन झाले आणि सरपंच साजन सातपुते यांच्या मार्गदर्शनाखाली घर व पाणीपट्टी वसुलीकडे फोकस करण्यात आला. चालू आर्थिक वर्षात ऐंशी लाखांची कर वसुली करण्यात आली. याच निधीतून काष्टीचा चेहरा मोहरा बदलू लागला आहे. विद्युत पुरवठा खंडित करण्यासाठी लाच स्वीकारताना महावितरणाचे दोन तंत्रज्ञ लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात अडकले आहे. पंधराशे रुपयांची लाच घेताना एसीबीच्या पथकाने पकडले आहे. याबाबत श्रीगोंदा पोलीस ठाण्यात दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सुनील मारुती शेळके, वैभव लहू वाळके असे लाचखोर कर्मचाऱ्यांची नाव आहेत. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे पंचेचाळीस वर्षीय तक्रारदाराने महावितरणाच्या कर्मचाऱ्यांची लाच मागितल्याची तक्रार केली होती. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये इथे थांबवत, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.